महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती संपूर्ण भारतभर आणि जगभर साजरी होत असताना बदलापूर येथील जीवन लाईफस्टाईल कला व क्रीडा मंडळ शिरगाव बदलापूर ईस्ट यांच्या वतीने आयोजित जयंती कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ व्याख्याते नारायण लांडगे पाटील यांचं नुकतंच बाबासाहेबांना उद्देशून भाषण झालं. त्याच्यात त्यांनी एक अतिशय सुंदर अशी एक लाईन म्हटलेली आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाची लस टोचली की अज्ञान नावाचा रोग होणार नाही, असं प्रतिपादन त्यांनी केलं. आणि आजच्या पिढीला त्यांनी सांगितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विविध क्षेत्रातील कार्य अफाट आहे. आज आमच्या घरात वाचण्यासाठी पुस्तके नाहीत, पण पुस्तकांसाठी घर बांधणारे व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आजच्या युवकांनी बाबासाहेबांच्या चरित्रातून प्रेरणा घेत ज्ञान उपासक व्हायला हवे, असे प्रतिपादनही त्यांनी यावेळेला केले. या प्रसंगी लोककवी जितेंद्र लाड, वैभव वऱ्हाडी, अशोक पालवे, अमोल वाघमारे, रश्मी राऊत आदी मान्यवर उपस्थित होते.
मानवांना या ठिकाणी आपल्या आदरस्थानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या आदरस्थानी कोण मानतं? लोकशाहीर फकीराकार अण्णाभाऊ साठे. ते म्हणतात की जग बदल घालून घाव सांगून गेले माझं भीमराव. हे घाव घालण्याचं काम, अन्यायावरती प्रहार करण्याचं काम मला कोणी सांगितलं असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला सांगितलेलं आहे. आणि याच अण्णाभाऊ साठेंनी रशियामध्ये जाऊन छत्रपती शिवरायांची पोवाडे गायलेले आहेत. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये डफावर थाप देत क्रांतीचे गीत गायलेले आहे. म्हणजे अण्णाभाऊ साठे या ठिकाणी बाबासाहेबांना मानतात, बाबासाहेबांच्या विचारसरणीनुसार मार्गक्रमण करतात. बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुलेच्या मार्गानुसार मार्गक्रमण करतात. महात्मा फुले छत्रपती शिवरायांना आपल्या गुरुस्थानी मानतात. छत्रपती शिवाजी महाराज तुकोबा तुकोबारायांच्या विचारसरणीनुसार चालतात आणि जगद्गुरु तुकोबाराय तथागत बुद्धांच्या विचारसरणीनुसार चालतात. ही वैचारिक शृंखला आपण समजून घेणं महत्वाचं आहे. समतेचा तत्व मी सांगित होतो, आर्टिकल नंबर चौदा नुसार समता वारकरी संप्रदायानुसार आलेली आहे. कारण की वारकरी संप्रदाय या ठिकाणी पंढरपूरची वारी करत असतं आणि पंढरपूरची वारी करत असताना त्या वारीमध्ये कोण लहान आहे, कोण मोठा आहे, कोण सहान आहे, कोण थोर आहे याची बिलकुल या ठिकाणी आपण तारतम्य बाळगत नसतो की प्रत्येकाला आपण माऊली या विशेषणाने संबोधत असतो. प्रत्येक जण माऊली या ठिकाणी आपण म्हणतो, एकमेकांना माऊली या संबोधन वापरतो. त्यामुळे त्या ठिकाणी उच्च नीच कोणी नाही, समता आहे, सगळेजण आपण समान आहोत. हीच भूमिका बाबासाहेबांनी घेतली. समतेचे तत्व आर्टिकल नंबर चौदा नुसार या ठिकाणी आलेलं आहे. आर्टिकल नंबर सतरा नुसार अस्पृश्यता या ठिकाणी नष्ट केलेली आहे आणि आर्टिकल नंबर नाईन्टीन नुसार एकोणावीसव्या कलमानुसार या ठिकाणी फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन, बोलण्याचं स्वातंत्र्य, अभिव्यक्त होण्याचं स्वातंत्र्य या ठिकाणी आपल्याला बहाल केलेलं आहे. म्हणजे आपण बोलू शकतो, आपलं मत विशद करू शकतो, आपली भूमिका मांडू शकतो. ही किमया आहे आर्टिकल नंबर नाईन्टीनची. आणि आज कलम एकवीस नुसार, एकवीस ए नुसार, आर टी नुसार, राईट टू एज्युकेशन नुसार सहा ते चौदा वयोगटातील प्रत्येक बालकाला शिक्षणाचा अधिकार प्राप्त झाला. ही सुद्धा संविधानाची देण आहे. परंतु ते उजाडण्यासाठी दोन हजार नऊ हे साल आपल्याला यावं लागलं. म्हणजे या दृष्टीनं आपण मार्गक्रमण केलं तर खऱ्या अर्थानं आपल्याला समजतंय की महामानवाची वैचारिक शृंखला किती महत्त्वाची आहे. एक महामानव दुसऱ्या महामानवाशी कसा कनेक्टेड आहे, कसा निगडीत आहे, ही समजून घेणं महत्त्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बी ए मुंबईमध्ये पर्यटन करतात आणि त्यानंतर कोलंबिया विद्यापीठामध्ये जातात आणि त्या ठिकाणी मास्टर ऑफ आर्ट्स ही पदवी या ठिकाणी ग्रहण करतात. त्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी P H D, B S C, M S C अशा वेगवेगळ्या पदव्या या ठिकाणी मिळवतात. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी सामाजिक कार्याबद्दल जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी सुद्धा आपली भूमिका काय आहे, कशा पद्धतीने समाज उद्धाराचे काम आपण केलं पाहिजे, त्या पद्धतीनं फक्त कुटुंबाचा विचार न करता सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम या ठिकाणी करत असतात. खऱ्या अर्थानं तीन प्रकारचे ऋण महत्त्वाचे असतात. एक मातृपितृ ऋण, दुसरं असतं गुरु ऋण आणि तिसरं असतं ते म्हणजे समाज ऋण. भौतिक लोक फक्त आपल्या घरापुरतं बघतात, परंतु समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो. आणि याच भूमिकेतून सामाजिक बांधिलकीच्या दृष्टिकोनातून आपण आपल्या या सोसायटीमध्ये, जीवन लाईफ सोसायटीमध्ये खऱ्या अर्थानं हे कार्यक्रम आपण आयोजित करतात. एकदा जोरदार टाळ्या आपल्यासाठी सुद्धा. कारण की आपण कुठल्या जातीचे आहोत, आपण कुठल्या धर्माचे आहोत, आपण कुठली भाषा बोलतो यापेक्षा आपण भारतीय आहोत ही भूमिका या ठिकाणी महत्त्वाची असली पाहिजे. कारण की आपण या देशामध्ये राहत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती थाटामाटात आपण साजरी केली पाहिजे, तथागत बुद्धांची जयंती आपण साजरी केली पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली पाहिजे. खऱ्या अर्थाने हे महामानव हेच खरे हिरो आहे. चित्रपटामध्ये दिसणारे हिरो खऱ्या अर्थाने हिरो नाहीये, तर या पद्धतीने मार्गक्रमण करणारे हिरो मुलांसमोर दिसले पाहिजे, तेव्हा खऱ्या अर्थाने हा इतिहास निर्माण होणार आहे. आज महिलांची संख्या सुद्धा या ठिकाणी महत्त्वाची आहे, ती पुरुषांपेक्षा जास्त मला दिसते आणि या महिलांसाठी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान महत्त्वाचं आहे. मॅटर्निटी लीव्ह या ठिकाणी महिलांना प्रदान केलेली आहे. समान काम समान वेतन हे धोरण बाबासाहेबांनी दिलेलं आहे. नाहीतर पुरुषांनी इतकंच काम या महिला करायचे, परंतु त्यांना तितकं वेतन दिलं जाय जात नसायचे. कामाचे तास अधिक असायचे, कामाचे तास आठ तास करण्यात यावे, पुरुषांचे असो महिलांचे असो. समान काम समान वेतन देण्यात यावं, मॅटर्निटी लीव्ह देण्यात यावी, ही भूमिका मजूर मंत्री असतानाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडली होती. स्वतंत्र पूर्वीच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ब्रिटिश पार्लमेंटमध्ये मजूर मंत्री होते आणि स्वातंत्र्यानंतर ते कायदा मंत्री झाले, परंतु ही तजवीज त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. ही भूमिका मांडण्याचं काम, स्त्रियांना स्वातंत्र्य देण्याचं काम, मताधिकार देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. अमेरिकेला आपण या ठिकाणी मोठा देश मानतो, पण या अमेरिकेमध्ये सुद्धा स्त्रियांना मताधिकार मिळवण्यासाठी एकोणीसशे अठ्ठावीस साल उजाडावं लागलं. त्या ठिकाणी त्यांना क्रांती करावं लागली, आपलं म्हणणं मांडावं लागलं, लढा लढावा लागला, परंतु कुठलाही मागणी न करता या महिलांना आपसुकपणे संविधानाच्या माध्यमातून मताचा अधिकार प्राप्त झालेला आहे. मताचा फार मोठा अधिकार आहे. मताचा अधिकार तर महामाला नसता तर राजकारणी लोकांनी आपला विचारला सुद्धा नसतं, पुसला सुद्धा नसतं, आपले विचार सुद्धा महत्वाचे मानले नसते. कारण की मताधिकार फार महत्वाचा आहे. म्हणजे I P L खेळणारे, इंडियन प्रीमियर लीग खेळणारे, करोडोमध्ये खेळणारे I P L वाले आणि बी पी एल असणारे माणसं, बिलो पॉवर्टी लेवल, प्रत्येकाच्या मताला सारखाच अधिकार आहे. झोपडपट्टीमध्ये राहणारा माणूस असो किंवा मोठ्या हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये अदानी अंबानी सारखं व्यक्तिमत्व असो, प्रत्येकाच्या मताला समान मत समान मूल्य हे धोरण आहे. प्रत्येकाच्या मताची किंमत, प्रत्येकाच्या मताची ताकद ती एकच आहे. समान मत समान मूल्य ही किमया संविधानाची आहे आणि ती बहाल करण्याचं काम या ठिकाणी दिलेलं आहे. आणि महिलांना खऱ्या अर्थानं स्वतंत्र बहाल केलेलं आहे. मी म्हणत असतो नेहमी की जुन्या काळाची प्रथा होती महिला जायची सती, जुन्या काळाची प्रथा होती महिला जायची सती, पण संविधानाच्या पुण्याईने महिला झाली राष्ट्रपती, महिला झाली राष्ट्रपती. आज राष्ट्रपती पदावरती विराजमान महिला आहे. द्रौपदी मुर्मू या ठिकाणी राष्ट्रपती झालेले आहे. ही किमया कोणाची आहे? ही संविधानाची किमया आहे. आणि आपला भारत देश, या भारत देशामध्ये एक मुस्लिम राष्ट्रपती एका शीख व्यक्तीला पंतप्रधान पदाची शपथ देतो, जिथली बहुतांशी जनता हिंदू आहे. बरोबर की नाही? या ठिकाणी doctor A P J Abdul Kalam मुस्लिम राष्ट्रपती होते, डॉक्टर मनमोहन सिंग शीख राष्ट्रपती होते. अब्दुल कलामांनी शीख राष्ट्रपतीला पंतप्रधान पदाची शपथ दिली, जिथले बहुसंख्य जनता कोण आहे? हिंदू आहे. ही किमया आपल्या देशामध्ये होऊ शकते, नाहीतर इराण, इराक या देशामध्ये बघा, अफगाणिस्तान या देशामध्ये बघा अराजकता माजलेली आहे, श्रीलंकेमध्ये बघा अराजकता माजली आहे. पण भिन्न भाषा, भिन्न देश, भिन्न संस्कृती, प्रदेशवाद सगळं असताना सुद्धा या देशाला एकसंघ करण्याचं काम संविधानाने केलेलं आहे. प्रदेशवादाच्या भिंती तोडून, जातीवादाच्या भिंती तोडून, धर्मवादाच्या भिंती तोडून या देशाला एका झेंड्याखाली आणण्याची किमया संविधानाने केलेली आहे. म्हणून या संविधानाचा अभिमान बाळगणं आपल्याला महत्वाचं आहे.